नमस्कार, हाय, हॅलो आणि संदीप खरे रेअरली हर्ड ह्या आपल्या गप्पांच्या मैफिलीच्या सांगतेचा हा एपिसोड आहे, अर्थात दहावा एपिसोड आहे. संदीप, तुझंही या एपिसोडमध्ये स्वागत.
धन्यवाद.
आणि गेले दहा एपिसोड मी वेगवेगळे प्रश्न विचारून वेगवेगळ्या कवितांच्या फरमाईशी करून तुला भांडावून सोडलंय, छळलंय. आता तू <laughs> थोड्याच वेळात त्यातून मुक्त होणार आहेस.
नाही नाही आपला आपला हा उद्देशच आहे आणि त्यासाठी मला तुझे स्टोरीटेलचे आभार मानायला पाहिजेत.
<laughs>
कारण असं आहे की कार्यक्रमातनं काही कविता काही वेळा सादर होतात, पण कवितांविषयी गप्पा फार कार्यक्रमात होत नाही, कारण ती जागा नव्हे त्याची. मुलाखतीमध्ये सुद्धा अगदी त्रोटक स्वरूपामध्ये कधी कधी बोललं जातं, पण हे खूप विस्ताराने मला जे काही वाटतं याच्या संदर्भात ते मला सांगता आलं आणि अर्थात मनमुराद कविता वाचता आल्या आणि अशा कविता ज्या फार कमी वेळा वाचलेल्या आहेत, तर ते वाचण्याची मजा अजून आहे.
वा, आम्ही सगळेच जण तुझ्या कवितांवर खूप प्रेम करतो आणि त्यातल्या ह्या काही न ऐकल्या गेलेल्या प्रत्यक्ष तुझ्याकडनं ऐकणं ही खरं तर गेले दहा एपिसोड माझ्यासाठी खूपच पर्वणी होती आणि खूप त्यानिमित्ताने पुन्हा आपण भेटलो बऱ्याच दिवसांनी आणि गप्पा टाकता आल्या म्हणतो ना आपण, अशा छान गप्पा झाल्या.
हो, होय. Correct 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 correct.
तर आजच्या एपिसोडमध्ये मी तुला छळणार नाही कुठलेच प्रश्न विचारून. हा तुझा एपिसोड आहे, ही मैफिल आहे.
Okay.
तुला जशी वळणं घेत जे जे ऐकवायचंय ते तू घेत जा असं मी तुला म्हणेन किंवा रिक्वेस्ट करेन.
बर. याच्या मागच्या भागामध्ये आपण एका विषयावरती बोललो होतो की छंदबद्ध कविता, वृत्तबद्ध कविता, मुक्त कविता, याच्याविषयी आपण बोललो. नंतर कवितांचे विषय कुठले याच्याविषयी आपण चर्चा केली होती. तर मी काय करतो की या सगळ्याच मुद्द्यांना स्पर्श करतील अशा काही कविता सादर करतो.
वा वा,
म्हणजे असं की यातल्या काही कविता ज्या मी आता सादर करीन त्या काही वृत्तबद्ध म्हणून करीन किंवा काही आहेत ते विषयासाठी करेन की मला वाटलं नव्हतं कधी या विषयावर कविता होईल, पण ती सुचली, तशा प्रकारचं काही करेन.
अरे वा,
काही काही कविता अशा सादर करतो ज्याच्यामध्ये थोडंसं आपण म्हणू की सेल्फ पोर्ट्रेट काढण्यासारखं त्याच्यामध्ये झालेलं असतं, स्वतःविषयीच्या कविता असतात. काही आहेत त्या थोड्या ॲब्सर्डिझमकडे जाणाऱ्या कविता असतात. तर हे सगळं सादर करतो. पहिले एक गझल ऐकवतो.
वा, इर्शाद.
अर्ज किया है.
बोलतो ते चूक आहे की बरोबर, बोलतो ते चूक आहे की बरोबर, मी बरोबर वा खरोखर ती बरोबर.
हं. <chuckles>
बोलतो ते चूक आहे की बरोबर, मी बरोबर वा खरोखर ती बरोबर.
ती बरोबर. वा.
बांध तू ताईत स्वप्नांचा उद्याच्या, बांध तू ताईत स्वप्नांचा उद्याच्या, राख थोडी राहू दे माझी बरोबर.
हं. हं, हं. आहा!
बांध तू ताईत स्वप्नांचा उद्याच्या, राख थोडी राहू दे माझी बरोबर.
वा वा.
काळजी घे, काळजी घे, चांदण्याचा झोत सुद्धा सौम्य कांतीला तुझ्या नाही बरोबर.
<laughs>
काळजी घे, चांदण्याचा झोत सुद्धा सौम्य कांतीला तुझ्या नाही बरोबर.
नाही बरोबर. वा वा.
गझल आहे ना, वेगवेगळ्या विषयावरती बोलत जाते.
हं, हं.
बोलतो ते चूक आहे की बरोबर, मी बरोबर वा खरोखर ती बरोबर.
हं.
काय डोळ्यातून माझ्या दोष आहे, काय डोळ्यातून माझ्या दोष आहे, कोणताही रंग का नाही बरोबर.
हं. वा.
काय डोळ्यातून माझ्या दोष आहे, कोणताही रंग का नाही बरोबर. प्रश्न माझे अडचणीचे एवढे की, प्रश्न माझे अडचणीचे एवढे की, उत्तरे सांगू नये कोणी बरोबर.
हं. हं, हं.
प्रश्न माझे अडचणीचे एवढे की, उत्तरे सांगू नये कोणी बरोबर.
वा वा.
आणि शेवटची ओळ आहे की शेर, चूक तू होतीस हे शाबित होता.
हं.
बोलतो ते चूक आहे की बरोबर, मी बरोबर वा खरोखर ती बरोबर.
वा.
चूक तू होतीस हे शाबित होता, काय कळूनी फायदा की मी बरोबर.
हे शाबित होता. <chuckles> वा वा.
चूक तू होतीस हे शाबित होता, काय कळूनी फायदा की मी बरोबर.
वा वा. मी बरोबर.
बोलतो ते चूक आहे की बरोबर.
वा वा.
आता एक भुजंग प्रयात या वृत्तामधली रचना ऐकवतो.
हं. भुजंग प्रयात कसं?
भुजंग प्रयात म्हटल्यानंतर आपल्याला पटकन असं अरे बापरे म्हणजे काय असं होतं, पण actually simple.
हं.
Sample complete. Ready to continue?